बिहारमध्ये झालेल्या एका लग्नाचा अजब व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरंच तुम्ही देखील आपल्या डोक्याला हात लावल्याशिवाय राहणार नाही. काही लोकांना गेमिंगची फारच आवड असते, पण ही आवड कधी व्यसनात रूपांतरित होईल सांगता येत नाही. तुमच्या आसपास मोबाईलसाठी वेडी झालेली मुलं तुम्ही पाहिली असतील. पालकांनी मोबाईल काढून घेतला तर ती भोकाड पसरवतात, पण एखादा मोठा माणूसच गेमर असेल तर त्याला कसं समजावणार, हाच प्रश्न नवरीच्या कुटुंबियांना पडलाय. एक चकित करणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये नवरदेव चक्क लग्नाच्या कार्यक्रमात गेमिंग करताना दिसतोय. आश्चर्य म्हणजे लेवल पूर्ण होईपर्यंत त्यानं लग्नाचे विधीच थांबवून टाकले. हा व्हिडिओ एस एन्सवर eight zero six double three या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून ह्या व्हिडिओच्या कॅप्शननुसार ही घटना बिहारमध्ये असल्याचं सांगितले जाते. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की लग्नाचे विधी सुरू आहेत, पण नवऱ्याचं लक्ष मात्र मोबाईलवर आहे. लग्नाच्या ऐवजी तो फ्री फायर गेम खेळण्यात गुंतलेला दिसतोय. आजूबाजूचे लोक त्याला वारंवार विधी सुरू असल्याची आठवण करून देतात, पण नवरदेव गेममधील पॉईंट्समध्येच रमलेला होता. हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला असून अनेकांनी यावर विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका दुसरं म्हटलंय, हा काही संसार करणारा पुरुष वाटत नाही, नोकरीऐवजी दिवसभर गेम खेळेल आणि बायकोला नोकरीला पाठवेल. तर काही म्हणतायत, गेम खेळायचा होता तर लग्नाचा कार्यक्रम कशाला. तर काहींनी नवरीला सल्ला दिलाय, असं लग्न करू नकोस. असो, पण या प्रकरणी तुमचं काय मत आहे? तुम्ही आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला.